कोण अधिकारी जबाबदार झाले त्यांना विचारा ना. जर त्याच्या विरुद्ध लोकांनी तक्रार केली असती तर त्याला प्रिव्हेन्शन का नाही केलं हे पण विचारा जरा.
माझ्या मुख्य मुद्दा तोच आहे सर.
हा?
माझा मुख्य मुद्दा तोच आहे.
मी निमित्त तुझ्या वतीने मी बोलतो भाऊ.
हो.
तर बाब अशी आहे की भविष्य काळामध्ये अशा प्रवृत्तीचे लोक तयारच होतात, त्यांची मानसिकताच बनणार नाही. हे बघा, माणसाच्याकडे ज्याला विनाश्रम जास्त पैसा आला का माणसाची बुद्धी रॉंग डायरेक्शन मध्ये काम करते. जर का कष्टाचा जर पैसा असेल तर माणूस तो पैसा वापरताना सुद्धा फार विचारपूर्वक वापरतो. आता त्याच्या भावानेच त्याला, म्हणजे त्या दोन भावांचा, आणि तो मी जी माहिती घेतली he is totally criminal, ऐकला का? तर त्या बाबतीमध्ये निकोलेंनी ज्या भावना व्यक्त केल्या त्या कुटुंबाने त्या दिवशी आपल्याला भेटले, तो त्याचा मुलगा भेटला, पत्नी भेटली प्रॅक्टिकली. आणि किती नालायक लोक, ती गाडी नेऊन तिथे टाकली कशी 40 फूट पाण्यामध्ये, ते काढताना क्रेननी काढली, मग ती आतमध्ये कशी गेली?
सर, ते कडावरून, त्या खदानच्या कडावरून फेकून ढकलून दिली गाडी आणि ते कॅमेऱ्यामध्ये येऊ नये म्हणून त्यांनी पूर्ण प्रयत्न केला, आतल्या बोटनं गेलं, परंतु जवळजवळ 300 कॅमेरे पूर्ण व्हेरीफाय केल्यानंतर ती मिळाली गाडी.
अच्छा, म्हणजे तुम्ही
जवळ 50 फूट पाण्यामधून गाडी काढलेली आहे.
म्हणजे याला कोल्ड ब्लडेड क्रिमिनल म्हणतात का? थंड रक्ताचे जे गुन्हेगार असतात तशातला माणूस आहे तो. पकडला गेला का अजून?
नाही सर, त्याचा जोडीदार आज पकडला गेला. आता तो आहे, म्हणजे त्या ट्रेसवर आहे, शेवटच्या टप्प्यात आहे.
करा करा करा, ऐकून घ्या. आणि असा मेसेज द्या की या जिल्ह्यामध्ये, म्हणजे तो महाराष्ट्रात कुठेच होता कामा नये की दुष्ट प्रवृत्तीची माणसं त्या ठिकाणी संपन्नता होता कामा नये. सर्वसामान्य लोकांशी समरस झालेली माणसं मोठी झाली, दुसऱ्यांची सुखदुःख जाणणारी, तर ते आनंद असतो त्या गोष्टीचा. बघा साहेबराव तुम्ही, येस बाळासाहेब, ओके.
येस.
माझं आहे अध्यक्ष महोदय, मौजे गारशेत, तालुका वाडा, वैतरणा नदीकाठी शिवमंदिर तीर्थक्षेत्र विकास, तो प्रस्ताव SPकडे पडलेला आहे, तो मंजूर करा.
जरा करून टाका.
तुमच्याकडे पत्र येते, ते शिवने पत्र दिलेलं आहे, ते तुमच्याकडे पाठवतो, तेवढं माझं मंजूर करून द्या.
हे ऑनलाईन एक एक दौलतजी, एक बार आता तुझ्याकडे पत्र असेल ना, आता देऊन टाक, नाहीतर ऑनलाईन पाठवून दे. असाला डिजिटल जमाना झालाय.
ठीक आहे, ओके.
दे तिकडे, करून टाका. चला.
इथे पालघर म्हणजे जिल्ह्यातच म्हणा किंवा तालुक्यामध्ये अनेक ज्या पाणी पुरवठा योजना आहेत, ती 26 गावांची पाणी पुरवठा योजना, झांजवड.
जरा एक मिनिट. माननीय आपले अनिल कुमार पवार, आयुक्त वसई विरार, प्रिन्सिपल सेक्रेटरींच्याकडे त्यांची बैठक असल्या कारणानं नगरविकास त्यांना आपण जाण्याची परवानगी देतो सगळ्यांच्या संमतीनं. ओके, निघा.
साहेब, पालघर तालुका किंवा आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जल जीवन मिशनच्या संदर्भामध्ये अनेक कामं चालू आहेत, परंतु त्या ठिकाणी एकेका ठेकेदाराला 35-35, 40-40 कामं त्या ठेकेदाराने घेतली आणि कामं आहे अत्यंत निकृष्ट दर्जाचे. त्यासाठी माझे आपल्या म्हणजे आपल्या अध्यक्षमध्ये माझी विनंती आहे की या ठिकाणी नाईक साहेब, या जलजीवन मिशनच्या बाबतीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींचे एक स्वप्न आहे की प्रत्येक मला हर हर घर जल, प्रत्येकाला त्या ठिकाणी पाणी पुरवठ्याची व्यवस्था व्हायला पाहिजे. परंतु दुर्दैवाने या ठिकाणी या योजनेचा या जिल्ह्यामध्ये पूर्णपणे म्हणजे बऱ्यापैकी बट्ट्याबोळ झालेला आहे. तर याची पूर्णपणे या ठिकाणी चौकशी व्हावी.
आम्हाला पत्र द्या.
आणि
त्याची त्याची ज्या, हे बघा, ज्या ज्या ठिकाणी बट्ट्याबोळ झाला वाटतं ना, ते ठिकाण नमूद करा ती योजना.
नाही, आहे आहे आहे, सगळं सगळं आहे आपल्याकडं साहेब. दुसरं, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री ग्राम सडक योजना. मागच्या वेळेस साहेब अनेक DPDCच्या मिटिंगमध्ये याच्या बाबतीत चर्चा झाली होती. एक मासवण आणि दुर्वेचं या ठिकाणी तो रस्ता जो आहे साहेब, एक वर्ष नाही झाला बरं का, आणि त्या ठिकाणी.